झालं यंदा फक्त पाच सहा गोण्या सोयाबीन झाली. तरी या बाबाला म्हणत होते थोडस खताचा हातमाल निंदायला बाया सांग, पण काय बाबा उठला का चालला फिरायला. फक्त पाच सहा गोण्या सोयाबीन झाली. मरुदे, मी तरी काय करू एकटी, फार मला माझी वैतागून गेलाय. म्हणजे घरचं पाच का दारचं पाच, जनावरांचं पाच, मरुदे तिकडं. आता मी एक अजिबातच काम नाही करणार, मरुदे तिकडे. येऊ दे आता पाच. आणि नेमका गिळायला येईल, बाकी नाही काही. तेवढं सोडून काही सुचत नाही त्याला दुसरं. मी काय करणार आहे एकटी, मरुदे तिकडे. मला करवा ना, फार जीव मा नको नको झाला माहितीये का. जाम झाले काम करू करू पार. आता आला का म्हणशील दे मला जेवायला. हं? पण तू किती काम करते. नुसता आयता गोळाचा गोळा पाहिजे त्याला खायला, गिळायला पाहिजे फक्त पोटाला पोट भरत सकाळ संध्याकाळ नुसतं आयत, बाकी काम नको म्हणतो. हं? येते ना त्याच्या आईबापांकच नेते त्याला आता. म्हणून याला काय सुधारायचं औषध द्या, सारखा उठतोय खातोय फक्त आणि हिंडतोय. मी कवर करणार आहे, मरू दे तिकडं. सोयाबीन मरू दे, ठेवलंय गोण्या भरून पडू दे तिकडं, मरू दे.
चल गाडचं ना इकडे पाठीमागे गेलो, तिकडे काय बाया भेटलं नाही ठोकायला. चला आता इकडल्या घरी जाऊन तरी पाहतो, भेटलं तर भेटलं. एक तर दिवाळीचा सण आलाय, तर कोणी बाया भेटा ना ठोकायला. बा म्हणलं घेतलं असं ठोकून, असं धंद्याचा टाईम आहे, तर काय वेळच भेटा ना काय बायाला. पण या घरी कोणी आहे काय काय माहिती. घालून घ्या, टोकून घ्या, दाबून घ्या, घ्या टोकून घ्या, दाबून घ्या. इकडं हाय दरवाजा लावेल, पण आता कोणी आहे का काय. चला इकडं तरी जाऊन पाहू. चला घालून घ्या, टोकून घ्या, दाबून घ्या. या घरी आहे नाही काय कोणी? बोनी होय ना अजून. गा दाबून घ्या, घालून घ्या, टोकून घ्या, दाबून घ्या.
काय वापायला आले काय बाबा?
ओ बाई, घ्या ना टोकून, चला ना.
काय रे बाबा ठोकून
हा घालून घ्या, दाबून घ्या.
काय काय पण काय आणलंय?
हा मग तुम्हाला टोकायचं नाही का?
आपण काय ठोकून आणि काय दाबून?
अहो सणासुदीचं घ्या घालून टोकून.
अहो काय आहे तुमच्याकडे आता सांगा काय?
पाहता तुम्हाला ठोकायचं आहे का? हा मला फक्त मी लगेच टोकून देतो. घालायचं असेल तर घालून नाही देतो, आणि दाबायचं असेल तर दाबून नाही देतो.
आपण आपण काय ते तर सांगा ना मला, कळेल कस काय
आता काय आता तुम तुमची काय इच्छा आहे मला सांगा.
म्हणजे दिवाळीचे काय वापर आणले का तुम्ही? काय आहे तुमच्याकडं
पण मग मला सकाळपासून तोच धंदा आहे ना, मी रान रान येतोय ठोकायला.
दाखव बरं काय आहे बाबा, दाखवतो ऑफिस पाहू दे काय, दाखव ना.
म्हणजे तुमचं का तुम्हाला घालायचं आहे का अगोदर सांगा.
अरे बाबा दाखवतो खरी माल, पाहू दे काय घालायचं का चाललंय.
I, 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 I.
कुठून आला रे बाबा तू?
मी मी याच्यातून आलोय.
कुठून एवढं लांब आला काय
हा माझा धंदा आहे ना मला ठोकायचा.
ठोकायचं?
हा घालाय.
काय दाबायचंय पण.
हा हा का?
हम्म काय झालं माहिती का, तिकडल्या गल्लीला गेलो, अहो एकही बाई भेटली नाही ठोकायला.
हा हा पण तुम्ही नेमकं ठोकीत्या काय?
आता काय सांगा बाई, मा धंदा येतो
हा काय कानातले बिनातले आहे का दिवाळीचे? काय कानातले नाकातले?
म्हणजे तू तुला कळा ना का? तू सांग, एवढी आडा नाही का तू?
ए बाबा मला नाही कळत हो.
तो अजूनपर्यंत कोणा टोकूनच घेतलं नाही का?
नाही नाही मा नाही बाबा मी
कोणा घालूनच घेतलं नाही का? आणि दाबूनही घेतलं नाही. मग आता मा कोण घे टोकून आणि घालून काय?
हा का? दाखव दाखव बरं काय तो पिशवीत काय दाखव ना.
ए बाई, तुला ठोकायचं असेल तर आमन, घालायचं असेल तर आमन.
ए बाबा निघिडून नीट मी चांगलं म्हणले बाई कोण आले मग आवाज ऐकून आले इडून तो बोलते चाललंय.
हा मग काय काय दाखवते तुला राव राव ते? हा, आणि तू दाखवल्या परत घाबरशील.
मानावर आला तर तुला हाणून काढीन.
आपण दाखवल्या घाबरशील.
काय घाबरशील तो पिशवीत असं काय तो?
हा, हात नको लावू, येडं पण नको प्यायचं पाणी मावाला.
ए बाबा जाय निघिडून.
घे ना घालू रे बाई. अरे घे टोक, अगं कर बोल मावाली.
अरे बाबा दाखव ना मग. पट्टे आहे का पायातले?
काय अगं ते ते सोड, घालून घे, टोकून घे, दाबून घे.
पायातल्या पट्टे मग बाई काय तमाशा आता.
हा
पण काय आणलं ते तू दाखव ना मला.
अगं बोनी कर, बोनी कर.
पण तो वस्तू तू दाखव
तो आता बोनी झाली तर मग मला परत भेटतील बाया टोकायला.
दाखव बरं, उघड करून दाखव ना.
काय उघड?
पिशी पिशी.
अहो पिशी सगळं जा केले मावाला, ते ते काला उघड करत्या? तुला काय करायचं मला सांग. तुला दाबायचंय का, का ठोकायचंय का घालायचंय?
अहो मा मला दिवाळीला कानातले पोत घ्यायची मला.
ते ते नाही माग, नाही ते नाही माग.
ते नाही का? हा.
धंदा ठोकायचा फक्त.
अरे बाबा मला मान्य नाही, पण नेमकं तू ठोकी तो काय ते तर सांग ना.
ठोकायचं काय माहिती तुला कळत नाही का आता?
तू कसला धंदा आहे तो काय म्हणजे काय खिळे बिळे ठोकीतो का भिंतीला?
तुका लहान पोर आहे का बारीक? मग म्हणजे तो धंदा आहे का मावाला?
मग दुसरं काय?
काय बाई बोलून शाने सुटते ना तू.
मला काही समजत नाही. तो थांब, मी ते माय मैत्रीण माय मैत्रीण आहे ती बकुळा ताई, तिला बोलू ते तो बोलणे मला काही कळाना बाबा.
अरे बाई घे घालून ठोकून. खबर मी मराठीत बोलत आहे ना.
का तुला एकटी बाई दिसली म्हणून लागला काही भुकायला?
नाही होतच नाही माझा धंदा आहे बाई. हे बघ.
हॅलो अहो बकुळा ताई.
हा बोला ना.
हा मी बोलत आहे शांती.
काय
अहो दिवाळीला म्हणले तो बाबा काहीतरी विकायला आलाय, पण तो काय म्हणतो मला तेच काही कळाना. नुसता म्हणतो ठोकून घ्या, घालून घ्या, दाबून घ्या.
काय बाई ग,
हा मग त्याच्या पिशवीत काहीतरी वस्तू आहे अहो भारी भारी. या ना आपण पाहू दिवाळीला काय आहे का.
हा, कुठे आहे तुम्ही?
या का इकडे बाहेर वाट्यावर बसले या.
हा, आलेच मग.
हा बर या या.
त्याला जाऊ नका देऊ,
नाही नाही जाऊन नाही देत, इकडंच लावून धरते त्याला.
हा आलेच.
हा
हो बाई जाऊ का मग मी?
नाही नाही थांबा.
मला टाइम नाही मग, मला पुढच्या बाया वाट पाहत असतील, पुढच्या बाया वाट.
आहो तुमचा लय धंदा होईल आता.
आणि तिचा काय फोन आला का ना? काय म्हणे फोन आला, कोण माणूस आला काय म्हणतो दाबून घ्या, ठोकून घ्या, हा घालून घ्या. कोण असेल बाई आता सणासुदीचं? आणि असं कसं काय म्हणून तो माणूस? पण मग शांती एकटीच असेल घरी, त्याच्यामुळे तो माणूस फायदा घेत असेल. मी जाऊनच पाहते बरं. आता हे राहू दे ते असं नंतर तोंड बांधते, पण पहिले जाऊन येते. कोण आहे काय आहे? काय म्हणतो बाई नेमका? हिना नाही त्याच्या बोलता आपील जावा. मग कसं राहते एकट्या बाईला पाहून माणसं काही म्हणते, त्याच्यामुळे मी जाऊन येते शांतीकडून.
जाऊ का मग मी?
काय बाबा थांब दोन मिनिटं. बकुळा ताई या हो. या बाई, ये इकडून बसा ना. या बाबा काय हा बसा.
ये काय
आले का तुमच्या मैत्री?
हा मीच आहे.
हा या मैत्रिणी माहिती.
बरं बाई, तुला ठोकायचंय का, घालायचंय का, दाबायचंय?
ठोकायचं? अहो मला ना. हा
घालायचं, ठोकायचं, दाबायचं. दाबायचंय का तुला? या बायला मी केव्हा जर तेच म्हणतोय, जा तिला नाही त्या ठोकून घ्यायचं.
मला काही समजा ना तू काय म्हणतो.
मग तुम्ही घ्या ठोकून, चला मागून.
हा तू एकटी बाई माणूस पाहू काय बोलतो काय?
म्हणजे
हा ना पाहिजे बाई.
हा
मग काय तुम्हाला तेच म्हणून राहिले ना मग?
काय घालून घ्या, ठोकून घ्या, दाबून घ्या, काय काय नाही नाही नीट बोलताय ना का मग?
अहो तुम्हाला तेच म्हणून राहिलोय काय
मग
जरी धंदा तर मग काय बोलतो असा?
म्हणजे?
हा
त्याला म्हणा पिशीत काय दाखव.
अहो काय झालं, मागच्या गलीला गेलं, त्या बायाने मला असंच परत पाठवलं, टोकून दिलं नाही.
हा ठोकून दिलं नाही?
हा
हा
सणासुदीचं कोण ठोकून घेतो ऐकून? का पागल झाला काय?
मग का बरं, मग सरस्वती बंद केले का?
बंद केलं म्हणजे आता बाय काम धंदे सोडून तेच करतील का?
अहो मी काय तर मग काय पाच मिनिटात होत आहे ना ते टोकायचं.
आता कुठं कुठं ठोकीत आहे तुम्ही?
पाच मिनिटात कसं होईल?
हा कुठे तुम्ही म्हणे तिथे मध्ये न्या, कुठे आलं आहे, पाच मिनिटातच होत.
कुठं ठोक? हा का?
हा तेल लावून
त्याला नाही ठोकितो का? का माणूस बाई विंडो
काय काय तमाशा झाला आता?
ठोकीतोय पण, दाबीतोय पण, घालितोय पण.
काय बोल राहिला? जर कोणी ऐकलं तुला ठोकीन का इथं?
म्हणजे
हा इकडं आमचे नवरे आले ना, तुला भोंगळच करून हाकलून देतील.
हा मग
मग तुमच्या नवरा ठोकते नाही तुम्हाला?
आमच्या नवरे रिकाम नाही ठोकायला, त्याला काही काम धंदा आहे का नाही?
नाही नाही हा त्यांना काम आहे, कंपनीत गेले होते. तो सारखे
पण मग मी आहे ना, मी आहे ना
तू काय आला?
तो सारखे रिकाम टवळे नाही.
ठोकायला,
तू काय ठोकितो?
मी घालितोय पण.
काय बोलू राहिला का असा? त्याला दाखवू का जरा?
पाहिलं? हा नाही नाही याला दाखवायच लागलं. मी म्हणले चांगला माणूस आहे काय म्हणून बोलून घेतलं.
हा
हे बाबा उठ.
हो पा
हा हा
असं नाही ऐकायचं तुला.
मग घ्या ना टोकून घ्या तुम्ही, मग त्याला नाही तर ठोकायचं.
अरे बाबा का बस थोडा.
घ्या तुम्ही, चला या पुढे या, तुम्ही या पुढे या,
हा काय बोल राहिले? हा
आता आपले नवरे घरी नाही तर शेजारच्या सपकाळ काकाला फोन करू.
चला नाही तर माहित चला.
हा
लाव बरं नंबर आहे का?
काय काय दुसरी एक बाई येऊ राहिली का?
हा आहे ना माणूस. ए बाबा का बस.
हा बाई येऊ राहिली.
बाई येऊ राहिली का?
हा
हॅलो
आणा आणा बाय आणा तुम्ही.
ती पक्की ठोकी.
काका लवकर या ना थोडे. इकडे एक माणूस आलाय, कुठून आलाय काय माहिती. हा नुसतं येड्यात काढून राहिला. बरं हा या या
जशी तशी हा मग येऊ राहील ती बी, तिला ठोकायचंय.
येऊ राहिले.
हा.
पाणी भरायचं काम सोडावं लागेल. काय आलं बोलवलं काय माहिती त्या शांतीने आणि बकुलीनं. अर्जंट या, अर्जंट या, अर्जंट या. कामधंदा सोडून मोटर बंद केली आता. काय म्हणतात काय एवढं काय अर्जंट बोलवलं झालं? मळ्यातून इकडून तिकडून गडबड करीत जावं लागू राहिलं मला. हं?
सपकाळ काका.
अहो घ्या ना, अहो घ्या ना टोको तुम्ही.
हा?
काका
काका आले का?
हा घ्या ना घालू चला.
हा मग पाणी भरत होतो
आले का?
कोण
हा वावर झालं बरं झालं आले.
मी. हा
कोण?
अहो, या आम्हाला नुसती येडीत काढून आला.
काय झालं?
तेव्हा घालून घ्या, दाबून घ्या, ठोकून घ्या. काय आहे का?
चला ना मग चला ना.
काय घालून घ्या, दाबून घ्या, ठोकून घ्या.
हा मग काय येतोय?
मग पहिले काम कर, मला ठोकून आणि दाबून दे मला.
कोणला?
काय आहे असं?
तुला कोण बरं थांब, तुला कोण ठोकायचं भाऊ?
हं? काय आहे तुझ्याकडे? तर मला काय माहिती काय ठोकतो ते.
हा अरे नाही तुला घालता येणार नाही, तुला ठोकता येणार नाही, तवाला दाबता येणार.
का बरं? का बरं?
हा? अरे ते बायचं काम आहे भाऊ माक.
अरे पण मग ते त्यांना केव्हा तू ते म्हणून राहिला, त्यांनी मला फोनवर सांगितलं का घालून घ्या, ठोकून घ्या, दाबून घ्या म्हणून राहिले म्हणे.
बायचं म्हणजे
बरोबर आहे ना बा, मा धंदाच तो आहे ना.
काय असं तुझ्याकडं? बरं पहिले मला कर, चल ठोकून दे
काय अरे
हा, काय असं तो दाखव
माझं. काय
तो कुठं बरं कुठं ठोकायचा वरचा आहे का जागा तुला?
तुला जिथं जागा दिसन तिथं, जिथं जागा दिसन तिथं ठोक काढ.
जागा आहे तुला? जागा आहे का?
काय ते तुझ्याकडे
काय ठोकायचं तुला?
दाखव
दाखव.
अरे जे बायला ठोकायचं तेच आहे.
दाखव दाखव.
अरे तो काय तुम्हाला बोलता नाहीत का त्याला काही?
अहो त्याने आम्हाला कधीच वेड्यात काढून सोडलं या बा.
ते दाखव ना आम्हाला. चला मग तू घरात ठोकी तू आहे का?
चला चला ठोकू दे, चला मध्ये चला, एक एक चला.
पाहिलं ना? अहो त्या काकांना ठोका
काय एक एक काय
नाही चला दोघी चला,
ना.
काय बोल राहिला?
चला दोघी चला चला.
पाय- पाहिलं का?
कुठून आला काय माहिती बाई.
अहो याच्या मुस्कट जोडा ना तुम्ही.
का बरं
मी मग ठोकून देतो, घालून घेतो घरात चला.
आता नीट सांगतो का धरू तुला?
हा
म्हणजे
ए बाबा सांगतोय का नाही?
हा
नाही धर.
बरं तुम्हाला घालायचंय का?
हा
नाही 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 कळत का?
ठोकायचंय का
ऐका
हा चांगलं ठोकायचं आम्हाला. दाखव काय,
तुला?
त्याचं तेच चालू आहे.
दाखव ना काय ठोकाय ठोकाय काय साहित्य आहे तुझ्याकडं
म्हणजे
द्या ठोकूनच
दाखव.
अरे काय येड्यात लाव काढले त्या बायांना
दे आता चल.
नाही नाही थांब, त्याच्यात पावदीस काय साहित्य दाखव
तू?
हा दाखव दे ठोकून आवर.
दाखव दाखव दाखव. नाही तर आता तू
काय आता
बरं बरं आधी कोण घालणार आहे?
फोन घाल.
कोणाला घालणार सांगा?
मला ना हा दे.
हा हा घाला घाला.
तुला घालायचं का? चल मध्ये मध्ये घालतो ना
काय इथं इथं कर तुला काय करायचं ते
इडं इडं कर.
म्हणजे
इथं.
इथं ठोक ना, काय ठोकायचं.
हा हा
ये ठोको बाहेर.
हा ठोक, मग तुला ठोकितो आम्ही चांगलं.
हा आम्हाला पण ठोकता येतो मग.
बर बाई कर पाय पुढे चल.
हा काय कोणी काय बोल राहिला माणूस?
हा कर साडीवर. हा दोन्ही पायवर कर. हा मग बरोबर आहे ना?
अरे साडीवर कर म्हणजे.
आणि मग ठोकायचंय ना.
अरे पण नीट
ए बाबा
आणि घालायचं
बोल ना जरा तू.
नीट बोल थोडं.
घालायचंय.
ए याची गच्ची धर.
ए बाय
नीट बोल ना थोडा मग.
मग काय म्हणतो जरा घालायचं उचल
हा
ये बाय
म्हणून राहिला साडीवर कर, काही लाज वाटते का?
अरे तू काय बोलतो साडीवर कर बाया
बाय बाय माणसाला काय
करा वर
माणसाना?
बोलतो?
करा वर करा.
हा
तूही कर वर चल.
ए बाबा
याची काठी कुठे आहे ग?
बरं तिला बांधलं ना तू कर वर चल.
मी रिकामी नाही वर करायला.
करतोय पाय पुढे चल.
काला दर्शन घेतो काय मग?
कर साडीवर. म्हणजे
मग काला पाय वर?
काय बोल राहिला बाई बाबा नेमकं?
तुला घालायचंय ना?
मग
अरे काय
बरं
हा
काय
बरं कर बरं पाय पुढे काय करतो तो पाहू.
हा कर बर. हा कर कर बर.
हा काय करायचं?
हा दोन्ही दोन्ही कर साडीवर कर.
साडी
हा कर वर.
साडी काय लावून
साडी
काला साडी
अहो घालायचंय
कशाला वर करायची?
हे काय माणूस बाई, नको बाई.
ते
काका धरा ना.
काय करा काय?
थांब थांब याच्याकडे पाहतो चल मी आता.
जरा त्याला ठोका, त्याला नाही कळून राहिलं बाबा.
अहो या काय हो हो बघा.
काका
नाही नाही, मग काय काय म्हणून राहिला रे?
धरून टाकायचे.
काय म्हणतो घालायचं
अहो
काय घालायचं चोकायचं करू राहिला तू?
घालायचं तुला काय तुला मराठी कळत नाही का?
अहो अहो मी काय होतोय?
हा? काय घाल
अरे पण मग नीट बोल ना तू काय करायचं आता केलं ना पाय पुढं.
अहो जो अहो अहो जोडे घालतो थांबा.
नाही नाही काय घाल
अहो या बा
बाई जोडे आहे त्याच्याकडं.
अरे त्याच्या आईला. हा मग पहिले कधी बोलायचं मग?
अरे मग असं कधी सांगतो
नीट सांग ना मग थोबड मो- मोजा.
हा
या पाहून घ्या काय आहे सांगा.
काय आता ये होत त्याच्याकडं.
अहो बाई तुम्ही मनाला वाईट लावून घेतलं, कुशे या डाचऱ्या म्हाताऱ्याला बोलू घेतलं.
त्याला जोडे म्हणता
हा
ए बाबा नीट बोल त्यांना.
येत नसल.
मग तुला आधी नाही भुगता आलं का? का जोडवे माकडं?
काय अहो बा आता असंच बोलावं लागेल बा, धंदा आहे. हा? ठोको घ्या, घालो घ्या, दाबूर घ्या.
धंद्यावाले काय ठेवतात हात पाय त्याचा का?
हा?
पाय पाहिलं ना ते घ्यायचे तुला.
तुला म्हणता येत नाही का मग?
काय माहिती
जोडे घालून घ्या, ठोकून घ्या.
हा
तसं नाही बात येणार बाई.
कस काय
हा
कोणाच्या घालायच्या आधी?
नाही घाला आता आधी
हा घाल
कोणाच्या घालायच्या आधी?
मला जाय मला जायचं मग.
साडीवर करा आता.
आता ही बाई एवढी आहे ना, आता इथं घालायचं की इकडं घालायचं तुला?
घाल बाबा.
हा इकडेच घालतो बाई तवा यावर.
पैसे नाही विचारले किती आहे काय ते.
हा पैसे पैसे
हा?
पैसे किती घेता?
हा?
पैसे पाचशे रुपये घे, पाचशे घे.
घ्या. ठोकायचे पाचशे?
हा, टोकायचे पाचशे घे.
ठोकायचे पाचशे?
हा.
अहो पण मायनावर मला गावात नाही ना मग ठोकायला, तो ऐकून काल ठोकून घ्या.
कोणा?
अरे बाबा, शंभर रुपयात आम्ही घालून येतो जोडवे.
मग घालून ठोकून दाबून सगळा देतो.
हा
शंभर रुपये घालू का
मग
हा
तुम्ही?
हा.
हा.
आणि कोण गेलाय काय?
कोण गावामध्ये किती का दुकानं पडेल लागल
पाहते गावात किती का लोक आहे.
पण मा इतकं नाही टोकणार.
हा
हा,
शंभर मध्ये देतो का ठोकून?
मा इतकं घालणार नाही कुणी.
शं
देतो का शंभर मध्ये?
नाही, शंभर मध्ये.
ए मरते शंभरच दे तर मरते.
जाय मग तिकडच.
ओ बाई, बोलायचं टाईम आहे.
दीडशे द्या. दीडशे.
तू शंभर मध्ये देतो.
अहो घ्या, घालून घ्या.
देतो का शंभर मध्ये मग?
आणि चल ते घाल.
बरं घ्या घ्या.
हा आणि दे. हा
शंभर हा.
बरं, आयला लय चढीक बाया लागल्या.
हा दे घालून. मग हा तो जोडव्यांपेक्षा भारी भारी जोडवे.
गावामध्ये किती का लोक पडले एका कधी एक
बाई, दाबून घ्या जर.
मग
येतं का काही?
दाबता येईना आणि घालता येईना.
अहो घालून राहिलो नाही. आता गेलं ना,
हा हा
हा.
गेलं ना व्यवस्थित ना? पाहत राहा, सांगत चला गेल्या. हा
हा
आला ना
हा बस बस
हा, आला का?
मधी बरोबर बसला ना.
बस हा मग एकदम ओके.
हा, कर तवाला, चाल तवाल कर.
हा द्या.
नाही नाही, ते तिच्याच पायात घाला दुसरं.
ह्यो राहिला ना.
यो एक पाय राहिला
हा, म्हणजे दोन्हीचे घालायचे का?
हा
मग मग काही एकच घाल.
एकाच याच्यात घालते का? हा कधीपासून धंदा आहे बाबा तो ह्यो असा?
बाई, मला बचपन पासून सुद्धा जायचो.
मग असंच बोलतो का?
हा.
लोक मारत असतील तिकडं तर.
नाही, कोणीच नाही, डायरेक्ट बाया बाहेर आहे त्या.
बाय नाही घालून घेते.
हा, काय टाल मध्ये ना त्या.
हा
हा, तेव्हा ते बोल दे दाबून घे घालून आणि चाल.
आता हे दाबायचे असतील ना?
मग आता दाबायचे ना भाऊ, हे काय आता एक आता घातले मग आता हे आता हे काय चाललंय हे बाय, दाबून देतो.
कधी? अच्छा. हा.
आणि त्याला ठोकाच कधी? अगं बाई गं, दिलं ठोकून.
अच्छा ठोक.
चल आला तिकडे.
काय?
तो दाबून देतो, तो ठोकायचा राहतो.
तो ठोकलेला आहे, ठोकलेला आहे तो.
हा, थांबा, नाही ना. हा, ये बाय.
हा दाबले.
हा हा, झाला.
चांगला धंदा आहे बरं का होतो, पण मग नीट राही नाही तर मग मार खाशील कसं हे असं.
हा, म्हणजे दे बाई पैसे, चाल ठोकायचे
किती?
पन्नासच रुपये दिले.
ठोकायचे. हा, काय काय होय,
पन्नास दे.
मग काय ठोकलं म्हणजे काय ठोकलं एवढं?
मग तुला ठोकला असता बस. मग घे ना ठोकून तू पण, घे ठोकून तू, चाल.
नुसते जोडवे घालून दिले.
त्याला काय लय बळ लागत का लगे?
हा मला नाही ठोकायचं बाबा.
काय
हा बरं तिकडे.
त्याला लय बळ लागलं?
हे घे हे घे हे घे, पैसे घे, नको नाटकं करू, घे.
हा दे पन्नास बा पाच झाले.
शंभरची नोट आहे, शंभरची नोट आहे, घे ती.
दे ठेवून बघ का.
दिले आता शंभर दिले, जाऊ दे मरू दे.
त्याला पन्नास मध्येच काटायचं होतं का?
हा हा.
नीट जागा असते ना बरं काय?
का बाई, मी तुला आता ठोकलंय, घातलंय, दाबलंय, मग आता काय कर माहिती का,
आणि
हा.
मला थोडी एकच भाकर कालवून दे ना.
काय जे भाकर चालू?
ए बाबा, इडं आम्हीच उपाशी अजून निघेल उठ.
आम्ही काय वाटेल बसलो काय?
मग
इडं काय आमच्या अजून भाकरी, इडं आमच्या पोटाला भाकर भेटा ना अजून.
निघ. ऐ मी चालले आता,
हे असं असं असं
मी थांबत ना गडीभर.
आले काम पडेल.
असेल तर द्या, असेल तर द्या
नाही
अहो द्या, अहो
बिचारायला.
नाही काय नाही.
द्या,
नाही नाही काय
हा
द्या.
मी माझी सोयाबीन भरायला सोडून आले.
असेल तर द्या, जाऊ द्या.
अहो मी एवढं थकलोय.
हा आणि मा घरात
नाही स्वयंपाक नाही झाला त्यांचा अजून, चला
चालले मी.
नाही,
निघेल ना. ए बाबा उठ मा दारातून जाय निघेल.
स्वयंपाक नाही झाला.
तोच बोलायला तो ठोकलाय नाही आणि बलतीनच घेतलं का?
हा ठोकलं नाही म्हणजे तू यावाले पैसे मागत निघ तू उठ.
बलतीनच घेतलं ठोकून. हा हा
मानावर आला तर तुला लय मारीन ना, मोकळं करीन डायरेक्ट. हा सगळंच मोकळं करीन निघ.
हा का? चालू घ्या, ठोकून घ्या, दाबून घ्या.
हा निघ निघ जा.
चला ठोकून घ्या, घालून घ्या, दाबून घ्या.
बाई येडच दिसतंय रे, येडच दिसतंय.
चला ठोकून घ्या, घालून घ्या.
काय येड्यात काढलं बाई त्यांनी? बाई अजून गडीभर बसला असता मानावऱ्याने पाहिलं असतं याची काय हाय काय नसती बाई. बरं झालं गेलं येडं ना वाळत म्हणजे तिकडं.